मी केतन तिरोडकर इंडो चायना बॉर्डरवरून बोलत आहे. ड्रग ट्रॅफिकिंगमध्ये पुणा पोलीस, नाशिक पोलीस आणि नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोला थांबवलं जात आहे तपास करण्यापासून. चांगल्या अधिकाऱ्यांना रोखण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हा काही मंत्र्यांना संरक्षण देण्याकरता ह्यामध्ये इंटरफिअर करत आहे. देहू रोड मामुर्डीपासून ते तुंगारली व्हॅली गोल्ड व्हॅलीपर्यंत 10,000 करोडचा ड्रग्जचा साठा पडलेला आहे. मी स्वतः देऊन तुम्हाला द्यायला तयार आहे. देवेंद्र फडणवीस, तुमच्यामध्ये जर दम असेल तर मला तुम्ही सपोर्ट करा, नाहीतर अटक करा. तुमच्या 4 जूनच्या काउंटिंगच्या आधी जर मी सांगितलेल्या लोकेशन्सवर तुम्ही रेड मारली नाहीत तर तुमच्या बंगल्यासमोर येऊन मी आत्महत्या करीन. हे तुम्हाला मी जनतेच्या भल्याकरता सांगत आहे, घाबरून सांगत नाही आहे. पुण्याचे माजी पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी ससून हॉस्पिटलमध्ये ललित पाटीलकडे जप्त झालेले 4 पैकी 2 मोबाईल हे मागून घेतले आयोकडनं, देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरनं. त्यामध्ये कोणाचे नंबर होते? ललित पाटील तळोजा जेलमध्ये असताना ज्या सॅटेलाईट नंबरवरून लंडन स्थित कैलाश राजपूतशी बोलायचा, ते नंबरही मी देवेंद्राला दिले होते. त्यांनी त्याही बाबतीत काही ॲक्शन घेतली नाही आहे. मी हे नंबर्स, ही लोकेशन्स, व्हिडिओ, गाड्यांचे नंबरचे फोटो हे सगळं इथे देत आहे. ज्यांना कोणाला वाटत असेल मी खोटं बोलत आहे, त्यांनी व्हेरीफाय करावं. देवेंद्र फडणवीसा, नागपूरला येऊन विधानसभा निवडणुकीमध्ये तुझ्या इज्जतीचे धिंडवडे काढीन. मी केतन तिरोडकर इंडो चायना बॉर्डरवरनं बोलत आहे.